बघा मित्रांनो, जळगाव या ठिकाणी जालना. तर बघा मित्रांनो, जळगाव या ठिकाणी बघा कसा एक नाग येऊन बसला मित्रांनो. दिसतोय आपल्या एका पड्याच्या पाठीमागं. बघा मित्रांनो, किती मोठा नाग आहे हा. वायाळ वाड्यामध्ये सुदाम वायाळ यांच्या घरी बघा मित्रांनो, कसा हा कोठीच्या पाठीमागं मोठा नाग येऊन बसला. तर आपण हा नाग आता मित्रांनो व्यवस्थित पकडू, जेणेकरून याला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची आपण काळजी घेऊ मित्रांनो. तसंच आपल्यालाही यापासून कोणत्याही प्रकारे आपल्याला पण याची इजा होणार नाही किंवा आपलं बाईट करणार नाही याची आपण काळजी घेणार आणि याला आपण व्यवस्थित पकडू मित्रांनो. तर बघत राहा. तर मित्रांनो, आपण याला आता काय करू, याला व्यवस्थित पकडू मित्रांनो, जेणेकरून याला आपण कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. तर बघा मित्रांनो, आता याला आपण शक्यतो पलीकडे ढकलून पकडायचा प्रयत्न करू. तर बघा मित्रांनो, आता पलीकडल्या साईडने चालला. तर बघा किती मोठा फण आहे मित्रांनो याचा. हा फार मोठा नाग आहे मित्रांनो, फार विषारी आहे, काळा नाग आहे मित्रांनो हा. कारण नागामध्ये भरपूर कलर आहे मित्रांनो. तर बघा कशा प्रकारे आपण याला पकडत आहे, याला कोणत्याही प्रकारची इजा होऊन देत नाही मित्रांनो. धरला. कारण जवळपास 6.25-6 फुटाचा नाग दिसतो मित्रांनो. हा फार मोठा नाग आहे आणि आता आपण हा नाग व्यवस्थित पकडलेला आहे मित्रांनो. तर बघा आपल्या समोर दिसतोय हा नाग. धरा बाय. लय मोठा नाग. गोणी घ्या.
गोण्या.
आडवी आडवी बाई आडवी.
गोणी घ्यायची, गोणी घ्यायची. हा?
बरोबर आडवी घे.
चालेल. गोणी का?
नाही नाही, आडवी नाही निघणार, उभा धरावं लागणार.
गोणी भरणी
इकडे ये मग तू असं इकडे ये ना. आडवी गाडी उभी ना घेऊ.
वाटत नाही बाबा.
तर मित्रांनो, असे जे विषारी ना साप आहेत मित्रांनो, आपल्या घरी याचं कारण काय मित्रांनो, की आता पाऊस पडलेला आहे मित्रांनो, रात्रीचे 11 वाजलेत. तर आता पाऊस पडला या कारणानं काय होतं मित्रांनो, की जे काही उंदराच्या नळ्यामध्ये पाणी गेलेलं असतं आणि या पाणी गेलेल्या कारणानं काय होतं मित्रांनो, उंदरं काय करतात, आपली नळे सोडून आपल्या जे ठिकाणी कोरडे ठिकाण आहे, जसं आपलं घर, तर आपल्या घरापर्यंत घरामध्ये येत असतात मित्रांनो.
गोणी द्यायची.
आणि या उंदराच्या पाठलाग करून साप देखील आपल्या घरापर्यंत येत असतात. तसंच बेंडूक वगैरे यांना खाण्यासाठी साप आपल्या घरापर्यंत येत असतात.
ती हा.
तर मित्रांनो, याची काळजी अशी घ्यायची की आपलं खाली पसरा कोणत्याही गोष्टीचा होऊ द्यायचा नाही मित्रांनो, जेणेकरून आणि काही पसरा ठेवायचा बी असेल तर मांडणी करायची 2 फुटाची, त्याच्यावरती पसरा ठेवायचा, खाली पूर्ण मोकळं ठेवायचं मित्रांनो, जेणेकरून असे विषारी साप आपल्या घरापर्यंत येत नाही.
काय चांगली आहे ना?
तसेच मित्रांनो, साप हा आपल्या वातावरणानुसार आपली जागा देखील बदलत असतो.
ही चांगली आहे ना?
हिवाळा, पावसाळा, उन्हाळा तिन्ही ऋतूमध्ये आपली ती जागा नेहमी नेहमी बदलत असतो मित्रांनो, कारण ते स्वतः शरीराचं तापमान नियंत्रण ठेवण्यासाठी. तसंच मित्रांनो, आता बघा आपण हा साप व्यवस्थित याला बॅगमध्ये ठेवत आहे मित्रांनो. आणि आपण हा साप याला कोणत्याही प्रकारची इजा होऊ दिली नाही मित्रांनो. आणि याला आपण आता जंगली आदिवासी सोडून देऊ मित्रांनो. तर बघा मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, मात्र सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो, कारण सबस्क्राईब करायला आपल्याला काही पैसे लागत नाही मित्रांनो.